Audio Jungle.
प्रभाग क्रमांक सहा येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने मतदान नोंदणी, बांधकाम कामगार कार्ड योजना अशा अनेक प्रकारच्या शासनाच्या योजनांचा फॉर्म मोफत भरण्याचे शिबिर चालू आहे. तरी प्रभाग क्रमांक सहामधील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती भाजपाचे कार्यकर्ते जगन्नाथ चव्हाण यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
तर आमचं ट्रान्सफर करायचं आहे रेशन कार्ड, फक्त पत्ता चेंज आहे.
आता ट्रान्सफर सर्टिफिकेट आणतो तिकडून.
कुठलं त्यांचं?
एक तारखेला लगेच होता नाव नोंदणी करा. नमस्कार. अ, दमाने म- न- नगर प्रभाग सहामध्ये दिनांक एक तारखेपासून अ, लाडकी योजना आणि मतदान नोंदणी चालू आहे. जवळजवळ आतापर्यंत मतदान नोंदणीसाठी एक हजार लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि लाडकी योजनेसाठी पाचशे लोकांची आतापर्यंत नोंदणी झालेली आहे आणि फॉर्म भरून चारशे पंच्याहत्तर फॉर्म भरून झालेले आहेत. हे सर्व काम आपले आमदार, उत्तरच्या लाडके आमदार माननीय विजयकुमार देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली चालू आहे आणि हे सर्व काम जगन्नाथ चव्हाण हे पाहत आहेत.
प्रभाग सहाच्या मतदारसंघातील लोकांना काय आवाहन कराल? प्रभाग क्रमांक सहा वार्डातील
आता प्रभाग प्रभाग सहामध्ये आणखीन आपण नवीन योजना करणार आहेत. एक तारखेपासून आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आणि रेशन कार्डमध्ये नावनोंदणी करायचं, जे फ्रीमध्येच आहे. एक तारखेपासून पंधरा ऑगस्टपर्यंत फ्रीमध्ये करत आहेत.
म्हणजे शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या आपण मोफत हां राबवत आहात.
तरी शासनाच्या ज्या ज्या योजना मोफतच चालू केलेलं आहे. तरी आपल्या प्रभागातील लोकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घेण्यास.